सुखी संसाराची सोडून या गाठ या गीताच्या बोलाप्रमाणे आपल्या संसारापासून लांब विठुरायांच्या भेटीसाठी चाललेले आता आपण वारकरी पाहत आहोत. नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर इथून संतश्रेष्ठ श्री निवृत्ती महाराज या ठिकाण यांच्या समाधीस्थळापासून निघालेली ही जी पालखी आहे, ही पालखी आता अहमदनगर जिल्ह्यामध्ये दाखल झालेली आहे. या ठिकाणी ही जी पालखी आहे नाशिक, नगर, सोलापूर अशा 3 जिल्ह्यातून मार्गक्रमण करीत 28 दिवसांचा जो प्रवास आहे ती पूर्ण करून आषाढी एकादशीच्या दिवशी या ठिकाणी जी आहे ही जी पालखी आहे ही पालखी विठुरायांच्या दर्शनाला या ठिकाणी येणार आहे. आपण बघू शकतो की या पालखीमध्ये मोठ्या प्रमाणात जे आहे हे वारकरी जे आहेत हे आपल्या संसाराचा जो गाडा आहे संसारापासून आपल्या लांब जाऊन विठुरायांच्या दर्शनाकरता जे आहेत या ठिकाणी मार्गक्रमण करीत आहेत. मोठ्या संख्येने ही जी पालखी आहे, ही जी निवृत्ती महाराज पालखी आहे, जवळपास 40,000हून अधिक वारकरी या पालखीमध्ये सहभागी झाल्याची माहिती पालखीचे चालकांनी दिलेली आहे. या ठिकाणी या विठुरायांच्या दर्शनाकरता ही जी पालखी निघालेली आहे या पालखीचं आता अहमदनगर जिल्ह्यात आगमन झालेलं आहे आणि ही जी आहे 28 दिवसांच्या या प्रवासानंतर ही पालखी आज पंढरपूरला विठुरायांच्या दर्शनाकरता या ठिकाणी जाणार आहे. जय सावंत, Jai Maharashtranews करता श्रीरामपूर, अहमदनगर.